बॉल ट्रॅव्हल होईल. एक सिंगल येताना खरं तर आपल्याला पाहायला मिळेल. आणि यद्यपि hello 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 no चेंडू आलाय. टीमची धावसंख्या नऊ या आकड्यावरती पाहायला मिळते. एक चेंडूचा खेळ मात्र इथून आणखी बाकी आहे. आणि त्या बॉलवरती सुद्धा पहा खरं तर आलाय आणखी एक षटकार. एक षटकाचा खेळ समाप्त झालाय आणि मयूर आलाय बॉलिंग ट्रॅकवरती. मयूरचा पहिला बॉल डॉट येताना खरं तर आपल्याला पाहायला मिळेल. बाबू याला आपण पाहतो स्ट्राईक एंड वरती बॅटची एज, फिल्डर आहेत, उचलतील फेकतील. सिंगल धाव कंप्लीट होताना आपल्याला पाहायला मिळेल आणि या सिंगलच्या मदतीने संघाची धावसंख्या सोळा. Loss of the one wicket, sixteen runs on the board. On साईडच्या रिजन मध्ये बॅट फिरवली, एक धावेचा प्रयत्न केलाय, तू तुम में खराब कॉलिंग आणि तदनंतर धावचीतच्या स्वरूपात नॉन स्ट्राईक एंड वरचा फलंदाज बबलू इथून मात्र बाद होताना आपल्याला पाहायला मिळेल.
यस, न्यू बॅट्समन प्रथमेश आलाय. हलक्या हाताने खरं ऑफ साईडला बॉल ट्रॅव्हल होताना आपल्याला पाहायला मिळतोय. सिंगल आली आहे आणि या सिंगलच्या मदतीनं संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे टोटल सतरा या आकड्यावरती. आणखी एक सिंगल. तर सिंगल सिंगलने खरं तर धावफलक पुढे सरसवताना आपल्याला पाहायला मिळतंय. टोटल अद्याप अठरा धावा धावपटलावरती जमताना पाहायला मिळतात. यावेळेस सुरेख असा फटका, फिल्डर तैनात, झेलची संधी आणि संधीचं केलं सोनं. आणखी एक धक्का, धक्का क्रमांक तिसरा बॅटिंग करणाऱ्या टीमला फलंदाज प्रथमेश याच्या रूपानं. सुमित आलाय खरं तर नवीन फलंदाज. षटक क्रमांक दुसरं समाप्त झालाय आणि या दोन षटकांच्या अखेरीस संघाची धावसंख्या अठरा या आकड्यावरती पाहायला मिळते. तरुण आलाय बॉलिंग ट्रॅकवरती तिसरं षटक घेऊन. हलक्या हाताने ऑन साईडच्या रिजनमध्ये बॉल ट्रॅव्हल होताना आपल्याला पाहायला मिळेल. सिंगल येते आणि या सिंगलच्या मदतीनं संघाची धावसंख्या वी एकोणीस या आकड्यावरती पाहायला मिळते. It's a wide ball. एक्स्ट्राची एक धाव आणि एक्स्ट्राच्या धावेनं संघ जाऊन पोहोचलाय वीस या आकड्यावरती. Twenty runs on the board. इथे पहा पंचांचं बोट आकाशात. आणखी एक धक्का, धक्का क्रमांक चौथा. बॅटिंग करत असताना बॅटिंग टीमला खरं तर आपल्याला पाहायला मिळते एक चांगली कामगिरी अद्याप तरुण याची खरं तर आपल्याला पाहायला मिळते. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये ऑफ साईडला सुरेख असा स्ट्रोक, परंतु तेवढी चांगली फिल्डिंग आणि आता नंतर आली फक्त आणि फक्त सिंगल धाव. आणि ते फार षटकार आलाय. बऱ्याच वेळानंतर, बऱ्याच काळानंतर खरं तर हा मोठा फटका आलाय षटकार आणि संघ जाऊन पोहोचलाय तो म्हणजे टोटल ट्वेंटी सेव्हन सत्तावीस या आकड्यावरती.
वेदांत त्याला आपण पाहतोय. स्ट्राईक एंड वरती सिंगल आली आहे. गोलंदाजाचं नाव खरे तर आमच्यावरती पोहोचवा. विशाल आलाय. अंतिम षटक घेऊन विशाल खरं तर आपल्याला पाहायला मिळतोय. इथून सिंगल धाव येताना पाहायला मिळते. सलगची दुसरी सिंगल खरं तर इथून मात्र आपल्याला पाहायला मिळते. चार चेंडूचा आणखी मात्र खेळ बाकी आहे. सलगचे तीन बॉल विशाल याला आपण पाहतोय. प्रत्येक बॉलवरती सिंगल अशा टोटल अद्याप तीन धावा खर्च झाल्यात आणि धावासंख्येचा विचार केला तर पस्तीस धावा धावपटलावरती. वाईड आहे का काय? वाईड खरं तर आपल्याला पाहायला मिळतोय. इथे पहा, इथे पहा, खरं तर खराब कॉलिंग आणि इथून पहा फलंदाज होईल धाव बाद. आणखी एक धक्का. संख्या वेगाने सरसावते. फोर्टी टू बेचाळीस जमा धावपटलावरती. अंतिम बॉल, थोडंसं टॅपिंग क्रिकेट आणि तदनंतर रनआउटचे विकेट. यस, पहिला पूर्वार्धाचा खेळ संपलाय. धावसंख्या जमले टोटल बेचाळीस धावा, त्रेचाळीस धावांचं टार्गेट येणारे चोवीस बॉल.
जर माईक धर मला जरा खाऊ दे. ए अ प्रफुल, जर तू घे, म- मी खातो जरा एक इनिंग तरी.
Hello hello.
पाच मिनिटं माईकमध्ये काय बोलू नको. बाईट.
चला रेहान इलेव्हन टीमचा कॅप्टन टॉससाठी या आणि खुशी इलेव्हन टीमचा कॅप्टन. पुढील मॅचचा खरं तर इथून टॉस केला जाईल. यश राठोड आपण या.
चल बावीस धावा धावपटलावरती खरं तर आपल्याला पाहायला मिळत आहेत. टॉस केला जातोय खरं तर दोन संघादरम्यान, रियांत इलेव्हन आणि त्यांच्या अगेन्स्ट फाईट करताना कुशी इलेव्हन या दोन संघादरम्यान खरं तर मॅच आपल्याला पाहायला मिळेल. चला खरं तर एक चेंडूचा खेळ बाकी आहे पहा. हॅलो, तर चला इथे शुभ सन्मान केले जाईल आमचे पनवेलचे सन्माननीय पत्रकार. खरं तर आपण पाहतोय विशालजी सावंत असतील, पनवेलचे सन्माननीय पत्रकार विशालजी सावंत यांचा शुभ सन्मान खरं तर केला जाईल. प्रफुल्ल दादा येलवे यांना आम्ही विनंती करू आपण आपल्या शुभ हस्ते विशाल दादा विशालजी सावंत पनवेलचे सन्माननीय पत्रकार यांचा शुभ सन्मान खरं तर करायचं आहे. प्रहार प्र पत्रकारशी खरं तर आपण पाहतोय विशालजी सावंत यांना आणि त्यांच्या शुभ हस्ते खरं तर सन्मान होताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर पुढील सन्मान चंद्रकांतजी शिर्के, निखिल दादा गमरे यांस विनंती असेल आपण आपल्या शुभ हस्ते चंद्रकांतजी शिर्के यांचा शुभ सन्मान करत जर इथून करायचं आहे पहा. आणि तदनंतर आपण पाहतोय चंद्रकांतजी शिर्के पनवेलचे सन्मान्य पत्रकार आणि तदनंतर भूषणजी सालुंके यांचा सन्मान करतील विशाल दादा घर यांच्या शुभ हस्ते भूषणजी सालुंके यांचा शुभ सन्मान खरं तर इथून मात्र केला जातोय.
विशालदादा घरे यांच्या माध्यमातून भूषणजी सालुंके यांचा शुभ सन्मान होताना खरं तर या स्पर्धेच्या वतीने आपल्याला पाहायला मिळतोय. तदनंतरचा सन्मान यांची उपस्थिती लाभली आहे आमच्या या स्पर्धेला. राहुल दादा पोपेटा आपण समोर यावं. विशाल दादा आपणास विनंती असेल आपण आपल्या शुभ हस्ते राहुल दादा पोपेटा यांचा खरं तर शुभ सन्मान या स्पर्धेच्या वतीने, या माऊली चषकाच्या वतीनं इथून मात्र केला जाईल. राहुल दादा पोपेटा यांचा शुभ सन्मान इथे मात्र केला जाईल. तदनंतर दत्तादादा निकम यांना सुद्धा विनंती असेल आपण सुद्धा यासमोर आपला सुद्धा इथे शुभ सन्मान केला जाईल. दत्तादादा निकम, जितेंद्रदादा देवघरकर यांच्या शुभ हस्ते दत्तादादा निकम यांचा इथे मात्र खरं तर या स्पर्धेच्या वतीनं शुभ सन्मान इथून मात्र केला जाईल. तदनंतर मंडप डेकोरेटर्सचे सर्वे सर्व अनंतदादा म्हात्रे यांना खरं तर आम्ही विनंती करू आपण सुद्धा समोर या, आपला सुद्धा शुभ सन्मान खरं तर इथे या स्पर्धेच्या वतीने केला जाईल. निखिल दादा गमरे आपणास विनंती असेल आपण आपले शुभ अनंतदादा म्हात्रे यांचा शुभ सन्मान खरं तर या स्पर्धेच्या वतीने, या माऊली चषकाच्या वतीनं आपण मात्र या शुभ सन्मान करायचा. मंडप अँड डेकोरेटरचे सर्व सर्व अनंतदादा म्हात्रे आणि त्यांचा शुभ सन्मान खरं तर इथे मात्र केला जातोय. मॅचकडे जाऊयात. धावा जमल्यात अद्याप टोटल अडतीस धावा, फोर्टी थ्री त्रेचाळीसचा टार्गेट ज्यामध्ये अद्याप जमल्यात अडतीस. दोन चेंडू आणि पाच धावांची आणखी गरज. अंतिम क्षणामध्ये मॅच रंगतीय. तेव्हा झेलची संधी होती परंतु झेल मात्र जमिनीला ताणवताना पाहायला मिळते. आणि साहिल दादा कौशल यांची मेहनत खरं तर त्यांच्या टीमसाठी, कारण स्वतः टीमचे कॅप्टन आहेत, स्वतः टीमचे ओनर आहेत, खरं तर त्यांची टीम आज खेळ करताना आपल्याला पाहायला मिळते. It's a no ball आणि मिळतील टोटल दोन धावा, वन प्लस वन अशा दोन धावा. आता एक चेंडू आणि एक चेंडू दोन धावांची गरज, एक चेंडू दोन धावांची गरज. गोलंदाज सज्ज प्रतीक.
एक चेंडू दोन धावांची गरज. चला मॅच ऑन करा. चला प्रतीक. आणखी एक खराब बॉल, आणखी एक खराब फेकी, आणखी एक नो चेंडू. आता एक चेंडू एक धाव. आता पूर्णपणे प्रेशर असेल बॅट्समन वरती आणि तेवढाच प्रेशर खरं तर गोलंदाजावरती. एक चेंडू एक धाव. अंतिम क्षणामध्ये खरं तर मॅच रंगताना इथे आपल्याला पाहायला मिळते. एक चेंडू एक धाव. वाईड चेंडू आणि मॅच संपली आहे. मॅच जिंकली आहे खरं तर बॅटिंग करत असताना अथर्व इलेव्हन टीमनं.